नमस्कार. आज आपण खरं तर खेड तालुक्यातील म्हणावं लागेल, परंतु खेड तालुक्याची सीमा ज्या शाळेने केव्हाच पार केली आहे ती खेड तालुक्याच्या पूर्व भागातली जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळा. आणि तुम्ही बघताय मागच्या बाजूला की ज्या जिल्हा परिषद शाळा जालिंदरनगर कनेरसरची शाळा, इथं माझ्या शेजारी वारे गुरुजी आहेत की या शाळेचे खऱ्या अर्थानं किमयागार आहेत की एखादा हिरा कसा असतो आणि जगाच्या पाठीवरती हिरा हा हिराच असतो, याचं उत्तम उदाहरण खरं तर वारे गुरुजींच्या रूपानं आज आपण बघतोय की माझ्या हातामध्ये जे सर्टिफिकेट आहे की भारतामधल्या जगामधल्या टॉप 10 शाळा आहेत आणि जगामधल्या टॉप 10 शाळेमध्ये भारतातली एकमेव असलेली लोकसहभागातली शाळा म्हणून या जालिंदरनगर शाळेचा खरं तर प्रथम क्रमांक त्या ठिकाणी आला आहे. आणि ह्या शाळेचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आजचा क्षण खरं तर हा खेड तालुक्यासाठी नाही, पुणे जिल्ह्यासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, तर भारतासाठी ऐतिहासिक असा दिवस आहे. याचं कारण असं आहे की जगातल्या टॉप 10 शाळामध्ये आपल्या छोट्याशा जालिंदरनगरची शाळा भारतामध्ये एक नंबरनं यावी ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. कारण आणि ती पण जिल्हा परिषद शाळा आणि लोकसहभागातली शाळा. आज खरं तर वारे गुरुजी तुम्हाला म्हणावे तेवढे धन्यवाद कमी पडतील की नुसता खेड तालुक्याचा नाही, महाराष्ट्राचा बहुमान तुम्ही त्या ठिकाणी झालाय आणि ही शाळा महाराष्ट्रातल्या देशाचं मॉडेल स्कूल त्या ठिकाणी झालंय. खरं तर आजपासून उद्याच्या काळामध्ये संदीप भाऊ या शाळेमध्ये देशाच्या पंतप्रधानांपासून तर देशाच्या राज्यातले देशाचे केंद्रीय मंत्री, शिक्षण मंत्री, महाराष्ट्रातले केंद्रीय मंत्री, पालकमंत्री, राज्यातले सगळं प्रमुख मंत्री सहकारी आवर्जून या शाळेला भेट देणार आहेत. ते कशासाठी देणार आहेत की भारतामधली अशी कुठली शाळा आहे की ती मॉडेल शाळा आहे आणि ती मॉडेल शाळा कशी असू शकते याचं उत्तम उदाहरण माझ्यासमोर इथे 120 विद्यार्थी आहेत. त्या सगळ्या विद्यार्थ्यांची मगाशी आम्ही बघितलं, सगळी शाळा बघितल्यानंतर ह्या शाळेतील विद्यार्थ्यांना फ्रेंचपासून तर जर्मन लँग्वेजपासून तर मल्याळमपासून या सगळ्या लँग्वेज आज या तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांना येतात. ग्रुप शिक्षण कसं असावं याचं उत्तम उदाहरण खरं तर इथे आहे. इथं माझ्यासोबत काही पालक आहेत. इथं आमचे मसुडगे सर असतील, वारे गुरुजी असतील, ज्यांनी या शाळेला खऱ्या अर्थानं मदत केली, शाळेला जागा उपलब्ध करून दिली, ते चांगदेवनाना झोडगे असतील, रामभाऊ झोडगे असतील, सुदामभाऊ झोडगे असतील, यांना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी ही शाळा इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला खऱ्या अर्थानं मनापासून मदत केली. आमचे किरणभाऊ गावडे उपस्थित आहेत, नितीनभाऊ दप्तरे आहेत, संदीपभाऊ गावडे आहेत, मल्हारी मेघे आहेत, विशाल खरपुडे आहेत, भानुदास झोडगे आहेत, तुकाराम झोडगे आहेत, योगेश खर्डे आहेत, युवराज खरपुडे आहेत, आमचे गणेशभाऊ खरपुडे आहेत. ही सगळी मंडळी आज या शाळेला आज त्यांचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल मी मनापासून व्हिजिट करायला आलोय. इथल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता बघितली, इथल्या लॅब बघितल्या, विजय भटकरांनी दिलेलं मार्गदर्शन बघितलं. हे सगळं बघितल्यानंतर एखादं मॉडेल स्कूल काय असावं, शिक्षण क्षेत्रामध्ये एखादं मॉडेल स्कूल किरण भाऊ कसं असावं याचं उत्तम उदाहरण भारतामध्ये आता ही शाळा त्या ठिकाणी झालेली आहे.
म्हणून आपल्याबरोबर वारे गुरुजी आहेत, त्यांच्याकडनं जर सविस्तरपणानं आपण घेणार आहे. माझ्याबरोबर काही पालक त्या ठिकाणी आहेत की त्या पालकांनी मला सांगितलं, म्हणजे सभापती, जेव्हा आमची मुलं या शाळेमध्ये आली त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती फार वेगळी आहे. आणि मुलांना घरी राहू, मुलांना सुट्टीचा दिवस फार प्रिय असतो संदीप भाऊ, परंतु या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की मुलगी त्यांची ते म्हटली माझी मुलं सुट्टी म्हटलं तर ते रडायला लागतात, काही झालं तरी शाळेमध्ये झालं पाहिजे. वारे गुरुजींकडे जायच्या आधी मी पालकांकडे जाणार आहे. तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही इकडे या आणि खऱ्या अर्थानं ही मुलं, ही शाळा ही काय, एक पालक म्हणून तुमची भावना काय ते खरं तर या महाराष्ट्राला, या भारताला त्या ठिकाणी कळू द्या. माझी विनंती आहे की
मी योगेश खर्डे. माझ्या 3 वर्षापूर्वी पहिलीला मुलगा ह्या शाळेमध्ये दाखल केला. त्याआधी मुलगा जिल्हा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये होता, परंतु तिथली परिस्थिती आणि ह्या शाळेची परिस्थिती हे खूप म्हणजे न बोलण्या एवढं फरक आहे. त्यानंतर माझी मुलगी 3 वर्ष होती तेव्हा मी ह्या शाळेमध्ये टाकली, तर तिला त्यावेळेस काही गोष्टी येत नव्हत्या, परंतु सर अशा काही गोष्टी झाल्या सरांनी किंवा अशा काही गोष्टी सांगितल्या, मुलांच्या मनावरती एवढे बिंबवलं गेलं ते, त्यातून मुलांना म्हणजे शनिवारी किंवा रविवारी एखाद्या दिवशी सर सुट्टी देतात ते, तर मुलांना ती सुद्धा सुट्टी नको वाटती. ते मुलांना जर म्हटलं तर तुम्ही घरी राहा, तर ते घरी राहत नाहीयेत, ते रडायला लागतात. म्हणजे सरांनी एवढं त्यांच्यावरती प्रेम केलं. सर 120 मुलं ह्या शाळेमध्ये शिकले जातात, पण सरांनी कोणावरती भेदभाव केला नाही किंवा कोणावरती अन्याय नाही केला. आणि सरांना जर प्रत्येकाचं नाव विचारलं तर सरांना हे सुद्धा त्या मुलाचं नाव माहिती आहे किंवा त्याची प्रगती सुद्धा माहिती आहे. सर आमच्या पालका म्हणजे जेवढा आमच्या आमच्या मुलांवरती विश्वास नाही तेवढा सरांवरती एवढा विश्वास आहे की सर ह्या मुलांना काय घडवू शकतात ते. सर आमच्यासाठी भेटले, हे सर आमच्यासाठी खूप मोठं योगदान आहे आणि आमच्यासाठी असे व्यक्ती भेटणं हे आमचं भाग्य आहे आणि आमच्या शाळेचं भाग्य आहे. आणि आम्ही आता दुसऱ्या तालुक्यामधून ह्या खेड तालुक्यामध्ये येतो, हे फक्त सरच करू शकतात, बाकीचे हे कोणी नाही करू शकत साहेब. खूप खूप आभारी आहे सरांचे, आणि साहेब तुम्ही पण आले, तुमचं पण आभारी आहेत आम्ही. ओके.
उद्याच्या काळामध्ये आज या जगातल्या टॉप 10 मध्ये ही शाळा आपली आलेली आहे. उद्याच्या काळात नामांकनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना कॅम्पेनिंग त्या ठिकाणी करायचं आहे आणि टॉप 5 मध्ये आपली शाळा त्या ठिकाणी यायची. सरांचा सत्कार करण्यापूर्वी सरांकडनं आपण जाणून घेऊया की ही शाळा आणि तुमचं स्वप्न आणि आज तुम्हाला कसं वाटतंय. खरं तर वारे गुरुजी, वारे गुरुजींचं वारं हे काही वेगळंच आहे आणि ते वारं भारताच्या पटलावरती नाही, जगाच्या पटलावरती त्या ठिकाणी गेलंय. सरांशी आपण त्या ठिकाणी इथे.
नमस्कार. आज आदरणीय विजूभाऊ शिंदे या शाळेमध्ये आपण आलात, शाळेला भेट दिली, शाळेची पाहणी केली आणि मला एक आपलं वैशिष्ट्य जे मला पाहायला मिळालं की एका भेटीमध्ये आणि एकदा शाळा पाहून घेतल्यानंतर ज्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी शाळेच्या आणि त्या शाळेचं जे आपण विश्लेषण केले फार म्हणजे सविस्तर केलंय. खरं तर मला सांगायला काही ठेवलं नाही. अशा पद्धतीने फार आपण वेगाने म्हणू शकतो, जी गोष्ट एखादी समजून घेऊ शकता, हे खरोखर खूप एक कौतुकास्पद बाब आहे. आपण जे सांगितलं की ह्या शाळेच्या संदर्भाने थोडंसं सविस्तर या स्पर्धेबद्दल सांगूयात. T4 education नावाची ही जी संस्था आहे ती जगभर काम करते आणि एक स्पर्धा ऑर्गनाईज करते. त्या स्पर्धेचं नाव आहे वर्ल्ड बेस्ट स्कूल कॉम्पिटिशन. त्याच्यामध्ये जगातल्या सगळ्या देशांमधून लाखो शाळा या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. टप्प्याटप्प्यावर त्या फिल्टर होत कमी कमी होत जातात. एक टप्पा असा येतो की 100 शाळांना साधारण मुलाखतीसाठी बोलवलं जातं. त्यानंतर 10 शाळा सर्वोत्तम निवडल्या जातात आणि त्या 10 शाळांमधून एक शाळा निवडली जाते आणि त्या निवडलेल्या एक शाळेला 1 कोटी रुपयाचं बक्षीस असतं. आता ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये आपण ज्या विभागातून सहभागी झालो होतो ती म्हणजे लोकसहभागातून शाळेचा विकास, या विभागातून आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झालो होतो. आणि ह्या विभागातून सहभागी होण्याचं कारण असं होतं की खरोखर ज्या पद्धतीने जरी समजा आदरणीय विजूभाऊंनी माझं कौतुक केलं एकट्याचं, पण हे कौतुक सगळ्यांचं आहे. मग त्याच्यामध्ये आमचे सगळे ग्रामस्थ असतील, सगळे पालक असतील, सहकारी शिक्षक मसोडगे गुरुजी असतील आणि आमची ही मुलं. आणि विशेषत्वाने उल्लेख करावा लागेल की माझ्यासोबत 4 व्हॉलेंटियर शिक्षक आहेत की कुठलंही मानधन न घेता त्या या कामामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. खरं तर अशा अशा विचाराच्या माणसांची खरं तर आज जगाला पण गरज आहे आणि ह्या सगळ्यांचं हे यश आहे. ह्या ग्रामपंचायत कनेरसर असेल किंवा आपण सर्वच जण की ज्यांनी आम्हाला कायम पाठबळ दिलं आणि इतक्या कमी वेळामध्ये, म्हणजे आम्ही जिल्हा परिषदचा अध्यक्ष चषक शून्यातून सुरू करून 7 महिन्यात मिळवला होता. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो बक्षीस आहे हे 1 वर्षाच्या आतमध्ये काम सुरू केल्यापासून शाळेने मिळवलं होतं आणि आज दुसऱ्या वर्षी आपण जगातल्या सर्वोत्तम 10 शाळांमध्ये येण्याचा जो बहुमान आहे हा आपल्या शाळेला मिळतोय. खरं तर तुम्ही विचारलं की स्वप्न आपलं काय होतं, तर मला असं वाटतं की आपण सरकारी शाळेत काम करता करता इतकं मोठं स्वप्नही पाहू शकत नाही. ते स्वप्न अशा पद्धतीने न पाहता आम्ही या हेतूने पाहिलं होतं की आपण सरकारी शाळेत चांगलं काम करतोय, पण जगातल्या इतर देशांमधल्या शाळेसोबत किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण नेमकं आहोत कुठे हे आपल्याला पाहायचं होतं एक, आणि त्यानिमित्ताने कम्युनिटी तयार होईल, एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण होईल, हा एक तर सरळ साधा उद्देश घेऊन आम्ही या स्पर्धेमध्ये आलो होतो की आपण कुठपर्यंत जातोय ते पाहूयात, काय अडचणी येतील, काय करायला पाहिजे आपल्याला ते आपल्याला समजेल. आणि योगायोगाने झालं असं की प्रत्येक टप्प्यावर आपल्या शाळेला यश मिळत गेलं, आपण पुढे पुढे जात राहिलो. शेवट आपल्याला मुलाखतीला बोलवलं आणि मुलाखतीमधून जी मुलाखत आमच्या अर्जेंटिनामधून घेतली गेली होती, त्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये हा जो एक मेल त्यांच्याकडून आम्हाला प्राप्त झाला होता की तुमच्या शाळेची निवड जगातल्या सर्वोत्तम 10 शाळेत करण्यात येत आहे. हा खरोखर आनंदाचा धक्का होता. आमचाच आम्हाला अविश्वास वाटत होता की हे खरंच हे खरं आहे का? आणि म्हणजे खरं तर आपण कधी असा विचारही केलेला नसतो. आणि हे सगळं ज्या वेळेस मी आमच्या मुलांजवळ किंवा पालकांजवळ शेअर केलं, मला वाटतं आपलं आणि माझंही त्या दरम्यान मोबाईलवर बोलणं झालं होतं. आणि त्यानंतर मग ह्या गोष्टीचं सगळ्या गावकऱ्यांनी फार चांगलं सेलिब्रेशन केलं, ग्रामस्थांनी, आमच्या मुलांनी. आणि जे काही पुढचं आता नियोजन राहतंय की पुढच्या ह्या 10 मधून टॉप होण्यासाठी पब्लिक वोटिंगचा क्रायटेरिया तिथं संस्थेकडून तो लावण्यात आलेला आहे. आमच्या दृष्टीने ही थोडीशी अवघड बाब आहे. आम्ही आमच्या कामाच्या बळावर शाळा टॉप 10 पर्यंत आणलेली, पण पुढच्या गोष्टी आमच्या आवाक्याबाहेरच्या आहेत. त्यासाठी आपली आणि सगळ्यांचीच त्या निमित्ताने शाळेला गरज असणार आहे. खरं तर ही ही हे जे काम आहे किंवा ही जे आपण मदत करणार आहे, ही जालिंदर नगरच्या एका शाळेला नसून आपली ही एकमेव भारतातली शाळा आहे जी या स्पर्धेमध्ये 10 मध्ये पात्र झालेली आहे. आपल्या शाळेला जिंकवणं म्हणजे आपल्या देशाचा अभिमान वाढवणं. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की एकमेव शाळा आहे ती सरकारी शाळा आहे, बाकी सगळ्या खाजगी शाळा आहेत. म्हणजे सरकारी शाळेमध्ये हा जर सरकारी शाळेला अव्वल दर्जा मिळाला तर सरकारी शाळेच्या शिक्षकांमध्ये किंवा त्या एकंदर व्यवस्थेमध्येच एक आत्मविश्वास येईल आणि अधिक वेगाने खूप साऱ्या शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आपल्या होतील. हा एक त्याच्यामध्ये आपल्याला फायदा दिसतोय. आणि तो करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जो अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे तो आणण्यासाठी आपण सगळ्यांनी हा इथून पुढचा जो काही प्रक्रिया इथून पुढची आपण सगळ्यांनीच हातात घ्यावी अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.